मी स्नेहल राजेश जंगम, मुक्काम पोस्ट खरवली, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. मी माऊली मार्गदर्शनच्या मार्फत कापूस वातीची मशीन घेतलेली आहे आणि या मशीनचं खरं सांगायचं बद्दल या मशीनची मला काहीच माहिती नव्हती. ही माहिती मी यूट्यूबद्वारे मी माऊली मार्गदर्शनची सर्व माहिती पाहिली होती आणि त्याच्यावरून मी अंजली मॅडमजवळ कॉन्टॅक्ट केला आणि अंजली मॅडमजवळ सगळी माहिती मिळवली. ही माहिती मिळवून मी या गोष्टीवर मी 2 महिने विचार केला आणि हा व्यवसाय मला आवडला. त्याच्यानंतर मी अंजली मॅडमजवळ मी ऑनलाईनच बुकिंग केली. अंजली मॅडमचं अजून मी त्यांना पाहिलेलं नाही आणि अजून मी फक्त आमचे फोनवरच कॉन्टॅक्ट होते. पण हा व्यवसाय मला घर बसल्या खूप छान आहे आणि हा सोपा व्यवसाय आहे खूप. त्याच्यामुळे मी हा व्यवसाय करण्याचा मी निर्णय घेतला. आणि हा व्यवसाय खरं म्हणजे सांगायचं झालं तर हा व्यवसाय आपण घरात घर बसल्या आपण करू शकतो आणि घर बसल्याच आपण पैसे कमवू शकतो. आणि याचं असं आहे की या म्हणजे माऊली मार्गदर्शनचा असे नियम आहेत की त्यांचे की बाबा तुम्ही दिवसाला एवढं काम केलं पाहिजे, तेवढं काम केलं पाहिजे, अशी काही त्यांची जी जबरदस्ती नाही की बाबा जेवढं तुम्हाला वेळ देता येईल तेवढं तुम्ही याच्यावर काम करू शकता आणि जेवढं वेळात वेळ काढून तुम्ही याच्यावर काम करू शकता. म्हणजे असं की त्यांचे काय असे नियम नाहीत की बाबा तुम्ही एवढं काम केलं पाहिजे, तेवढं काम केलं पाहिजे, असं काही नाही. आणि घर सांभाळून आपण हा व्यवसाय करू शकतो. आणि अंजली मॅडमबद्दल सांगायचं झालं तर अंजली मॅडम खूप चांगले आहेत आणि म्हणजे काही अडचणी आल्या तरी आपण त्यांना कधीही फोन केला तरी मॅडम खूप छान प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करतात. आणि त्या मॅडमच्याबद्दल सांगायचं मॅडम झालं तर मॅडम खूप चांगले आहेत आणि त्यांचा स्वभावसुद्धा खूप चांगला आहे आणि कस्टमरला चांगल्या प्रकारे ते मार्गदर्शन करतात. आणि हा व्यवसाय घर बसल्या खूप छान आहे आणि सोपा व्यवसाय आहे. धन्यवाद. माऊली मार्गदर्शन.